श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कार्तिक त्रिपुरारीपौर्णिमा, तसेच उद्या devdiwali देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शिव आणि विष्णूची भेट होते. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शंभू महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात, अशी प्रथा आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ्य देण्याची सुद्धा प्रथा आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्यात हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. तसेच ज्या पण महिला घरामध्ये या दिवशी सत्यनारायण करतात तर आपल्याला या दिवशी सायंकाळी सत्यनारायणची पूजा देखील करायची आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी आपण आपलं घर हे स्वच्छ करत असतो, तर आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपल्याला दरवाजाबाहेर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं देखील काढावी. त्यामध्ये हळद आणि कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपण आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. तसेच आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ हे लिहायचं आहे. आता तसे आपण आपल्या दरवाजावरती शुभ लाभचे स्टिकर हे लावलं असेल, पण आपण जर कुंकवाने आपल्या दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत जातात. त्यामुळे जेव्हा पण पौर्णिमा असेल किंवा एखादी विशेष तिथी असेल तेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचं आहे. अगदी दरवाजावरती लिहिण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही दरवाजाच्या दोन्ही साईडना कडेने अगदी तुम्ही शुभ लाभ लिहिलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरावरती कोणतीही विघ्न संकटे येत नाही अशी मान्यता आहे. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपण आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता या दिवशी आपल्याला आपल्या किचनमध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण आपलं किचन स्वच्छ करायचं आहे, किचन ओटा पुसून घ्यायचा आहे. किचनच्या भिंतीवरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. मग हळद आणि गोमूत्र एकत्र करायचे आहे आणि त्याने आपल्या किचनच्या भिंतीवरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे.
किचनमध्ये जर अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तिची देखील आपण पूजा करायची आहे. तसेच आपल्या गॅसची शेगडीची देखील आपण पूजा करायची आहे. शेगडीवरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि या दिवशी आपण किचनमध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग अगदी तुम्ही जिथे माड भरून ठेवता तिथे जरी दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. तिथे आपल्या पितरांचा वास असतो अशी मान्यता आहे. यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. तिथे दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तिथे अकरा वेळा जप करायचा आहे. तसेच आपण दिव्याचे दर्शन घ्यायचे आहे, आपल्या पूर्वजांचे आपण दर्शन घ्यायचे आहे. आता या दिवशी आपल्याला गोमातेला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जाण्याची वेळ आली तरी पण तिथे तुम्ही जाऊ शकता, कारण की या दिवशी जर तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घातली तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते. तसेच आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते पूर्णपणे संपुष्टात येत असतं. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गायीला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गायीला भाकरी देऊन तुम्ही तेहतीस कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गायीला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी ही येत असते. आता आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण या दिवशी जी काही चपाती बनवत असतो त्या चपातीमधील आपल्याला पहिली चपाती किंवा पहिली पोळी आपल्याला घ्यायची आहे. कधी पण तुम्ही पहिली पोळीच ही गोमातेला खाऊ घालायची आहे. आता पहिली पोळी घेतल्यानंतर त्या पोळीवरती आपल्याला थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे. मग हरभरा डाळ तुम्ही पाण्यामध्ये अर्धा तास किंवा एक तास भिजत ठेवू शकता. त्यानंतर ह्या चपातीवरती हरभरा डाळ टाकायची आहे. तसेच थोडासा गूळ देखील या चपातीवरती टाकायचा आहे. थोडंसं शुद्ध तूप टाकावं आणि चिमूटभर हळद या चपातीवरती टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता या सर्व वस्तू टाकून आपण या चपातीचा रोल बनवायचा आहे. अगदी पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जर पुरणपोळी बनवली जात असेल तर तुम्ही पुरणपोळी घेतली तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला जिथे पण गोमाता असेल तिथे जायचं आहे. मग अगदी यासाठी गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता किंवा तुमच्या दरवाजाजवळ गोमाता येत असेल तर तिला देखील तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्या भरून पाणी घेतल्यानंतर आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. प्रथम गोमातेच्या पायावरती आपण पाणी घालायचं आहे. त्यानंतर गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे, ओवाळायचं आहे आणि गोमातेला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे.
तुम्हाला जर हातातून चपाती खाऊ घालणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती खाऊ घालण्याचा प्रयत्न करावा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असतं. आणि असे करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबूनच गोमातेला चपाती खाऊ घालायची आहे. आता गोमातेला ज्यांना चपाती खाऊ घालणे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने गोमातेला तीन केळी ही खाऊ घालायची आहे, कारण की पिवळी फळे ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आता आपल्याला गोमातेच्या तीन प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण गोमातेला चपाती खायला देत असतो किंवा चपाती खाऊ घालून मग आपण घरी जात असतो तेव्हा आपण मध्ये कुठेही थांबायचे नाही. आपण मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता गोमातेला आपण तीन प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण गोमातेच्या डोळ्यात बघायचे आहे आणि आपली इच्छा मनोकामना गोमातेला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नसेल, जी काही आर्थिक टंचाई आहे त्याबद्दल गोमातेला तुम्ही सांगावे किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर ते देखील तुम्ही गोमातेला सांगू शकता. आता हे झाल्यानंतर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे गोमातेचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच तेहतीस कोटी देवी देवतांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तसेच जर नियमितपणे जर तुम्ही भाकरीमध्ये गूळ मिसळून गाईला खाऊ घातले तर तुमचे वाईट शक्तींपासून रक्षण होते, तुम्हाला अनेक फायदे होतात, तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. परंतु तुम्ही हे लक्षात ठेवा की जर तुम्ही बसलेल्या गाईला भाकरी आणि गूळ दिला तर तो अधिक फलदायी होतो असा विश्वास आहे. एवढेच नाही तर असे मानले जाते की जे गाईला भाकरी खाऊ घालतात त्यांना पिढ्यानपिढ्या प्रगती मिळते किंवा ते विकसित होतात. याचा अर्थ सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा त्यांच्याकडे येत राहतात. तसेच जर तुमचे ग्रह नक्षत्र खराब चालत असतील तर आपण मंगळवारी लाल गाईला चपाती आणि गूळ खाऊ घालायचा आहे किंवा अगदी तुम्ही भाकरी आणि गूळ देखील खाऊ घालू शकता. यामुळे आपली ग्रहांची स्थिती चांगली होते व आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.